आंबोली कावळेसाद येथील दुर्घटनेतील अखेर दुसरा मृतदेह काढण्यात यश आलं आहे. पालकमंत्री DIPAK KESARKAR यांनी प्रशासनाला सक्त आदेश दिले आहेत. SINDUDURG जिल्ह्यातील आंबोली कावळेसाद येथे दारूच्या नशेत सोमवारी सायंकाळी दोन युवक सुमारे 600 फूट खोल दरीत पडून मृत्यू पावले. मृत्यू झालेल्या दुसऱ्या युवकाचा मृतदेह काढण्यात बाबल अल्मेडा जीवरक्षक पथकास यश आलं आहे. दाट धुके व पावसाच्या पाण्यामुळे शोधकार्यास अडथळा निर्माण होत होता. मात्र स्थानिक जीवरक्षक बाबल अल्मेडा व सहकारी यांनी काल रोपेच्या साहाय्याने प्रताप राठोड याचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर पाऊस व धुक्यामुळे शोधकार्य थांबवण्यात आले. आज सकाळी बाबल अल्मेडा व पुणे लोणावळा येथून आलेले शिवदुर्ग ट्रेकर्स यांच्या संयुक्तपणे एक मृतदेह बाहेर काढण्यास यश आलं. यानंतर पालकमंत्री DIPAK KESARKAR यांनी SINDUDURG जिल्ह्यातील आपत्कालीन यंत्रणेची तात्काळ बैठक घेऊन अनेक महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत. मात्र 6 दिवसात एकदाही SINDUDURG जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुनील चौधरी साधे घटनास्थळी फिरकले सुद्धा नाहीत. यामुळे चौधरी यांच्याबाबत तीव्र नाराजीचे.
ह्या कावळेसादच्या जाग्यावर आम्ही आज 5 दिवस येऊन जाऊन आहोत. पहिल्याच दिवशी आम्ही ही डेड बॉडी काढणार होतो, दोन्ही डेड बॉड्या. साहित्याअभावी आम्हाला हे का करता आलं नाही. साहित्य असलं असतं तर आम्ही केलं असतं. आम्ही दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी बॉडीपर्यंत पोहोचलो तरी आम्हाला साहित्य अपुरं पडल्यामुळे आम्ही वापस आलो. तिसऱ्या दिवशी आम्ही खालनंच मळेवरनं चाल करून इथपर्यंत आलो, पण संध्याकाळ झाली पुन्हा परतून गेलो. चौथ्या दिवशी येऊन आम्ही ताबडतोब बॉडी काढली आणि जास्त आम्हाला त्रास दिला दुसऱ्या आपले जे कोल्हापूरची लोकं आली होती त्यांनी आम्हाला तिथं आम्ही काढतो आम्ही काढतो आम्ही काढतो असं करत करत आम्हाला 2 दिवस आम्हाला त्यांनी आमचा टाईम वाया घालवला. मग आता त्यानंतर आपल्याला आपले हे लोणावळ्याचे शिवशक्ती टीम आली आपल्याबरोबर आणि त्यांनी काल आमची बोलणी झाली. त्यांनी आम्हाला ह्या अगोदर 2 वेळा मदत केली होती आणि त्यांनी आज आम्हाला सहकार्य करून आणि त्यांच्या मदतीनं त्यांना आम्ही मदत करून त्यांनी बॉडी काढण्याचा प्रयत्न केला. आज दुसरी बॉडी आम्ही आजही काढली.
या एकंदरीत पूर्ण मोहिमेमध्ये शासनाची काय भूमिका होती आणि तुम्ही शासनाच्या भूमिकेविषयी?
मी काय म्हणतो, तुम्हाला हे संपूर्ण पत्रकारांना सर्वांना माहीतच आहे की शासन आम्हाला काय आज तहसीलदार आले, कोण आला एवढ्या दिवसात? आज तहसीलदारांना येऊन आज गेले, परवा कुठेतरी तोंड दाखवून गेले होते, आज तहसीलदार येऊन गेले. पूर्ण हा आंबोलीच्या पोलीस स्टेशनने आम्हाला बरंच सहकार्य केलं, बरोबर असतात आमच्यावर, खाली उतरतात. पण शासनाने आम्हाला कुठे आणि आजच पालकमंत्र्यांनी फोन करून सकाळी सांगितलं काय भिवू नका म्हणून. आता कोण विचारतोय? 4-5 दिवसात कोणी विचारलंच नाही.
ज्या दिवशी मुलं पडली त्या दिवशी व्हायरल झालं टीव्हीवर, त्यामुळे मुंबई, पुणे किंवा सगळीकडेच कळलेलं की दोन मुलं पडलेत. आमचे गावडे सर जे आहेत ते याच गावातले, हे गावातले. आणि 3 वर्षापूर्वी एक बॉडी काढायला आम्ही इथे आलेलो आणि मी स्वतः खाली उतरलेलो, त्यामुळे इथे काय कंडिशन्स आहे याची आयडिया मला होती.
सो आम्ही कोणाची वाट न बघता स्वतःहून डिरेक्टली निघालो की तिथे जायची गरज लागणार आहे, because equipment wise आणि जिथे काय सामुग्री लागेल त्या तऱ्हेने या इथूनचे ग्रुप तेवढे तयार नाही आहेत. म्हणून आम्ही विचार केला की कोणाचा कॉल यायच्या ऐवजी आपण जाऊ, मदत लागली तर करू, नाही तर परत निघून येऊ. या निमित्ताने आम्ही तिथे निघालो.
एकंदरीत या दरीत दरी खरोखर चॅलेंजिंग हे होतं का की सोपं होतं?
चॅलेंजिंग तर आहेच म्हणजे, पण त्यासाठी 5 दिवस नव्हते लागले पाहिजे. म्हणजे जर प्रॉपर इथं इक्विपमेंट आणि तशी टीम असती तर लवकर झालं असतं हे, किंवा तसे कॉल केले गेले असते बाहेरच्या टीमला तरी लवकर झालं असतं.
आणि तुम्ही जे आत्ता आलाय यासाठी तुम्हाला प्रशासनाकडनं कोणती मदत होते का? तुम्ही ही एक सेवाभावी सेवा म्हणून तुम्ही करता?
आम्हाला प्रशासन काही मदत करत नाही आणि आम्ही त्याची अपेक्षाही करत नाही. आमची शिवदुर्ग मित्र म्हणून लोणावळ्यातली संस्था आहे. आम्ही आमचे प्रोग्राम्स करत असतो, त्यातनं थोडेफार काय पैसे येतील त्यातनं इक्विपमेंट स्वतःचं घेत असतो, स्वतःचे पैसे टाकून इक्विपमेंट घेतो. आम्ही कोणाच्या भरोश्यावर लावून टाईम वेस्ट नाही करत, आम्ही आमचं काम चालू ठेवतो.